संसाराची दोन्ही चाकं सुरळीत चालत असतील तर संसार सुखाचा होतो असं म्हटलं जातं. परंतु हे सुख प्रत्येकाच्या वाट्याला येत नाही आणि काहींना संसाराचा गाडा एकट्यानेच चालवावा लागतो, मग तो सामान्य माणूस असो वा कलाकार मंडळी. अलीकडे याला पर्याय म्हणून सिंगल पॅरेंटिंग असं म्हटलं जातं. मराठी सिनेसृष्टीतही असे काही कलाकार आहेत जे एकट्यानेच त्यांच्या कुटुंबियांचा व मुलांचा सांभाळ करत आहेत. चला तर पाहूयात कोण आहेत हे कलाकार. saleel kulkarni. गायक, गीतकार व कवी saleel kulkarni यांनी गायिका अंजली मराठेसह लग्न केलं होतं. तर saleel kulkarni व अंजली मराठे यांना शुभंकर व अनन्या ही दोन मुलं देखील आहेत. परंतु दोन हजार तेरा साली saleel kulkarni व अंजली यांनी घटस्फोट घेतला आणि तेव्हापासून saleel kulkarni त्यांच्या दोन्ही मुलांचा सांभाळ एकट्यानेच करत आहेत. Bhushan Kadu. Marathi Bigg Boss fame अभिनेता bhushan kadu corona काळात अनेकांनी त्यांच्या कुटुंबातील जवळच्या व्यक्तींना गमावले. भूषणला देखील कोरोनाचा मोठा फटका बसला. कोरोना काळात भूषणने त्याची पत्नी कादंबरीला गमावले. भूषण व कादंबरी यांना एक मुलगा असून पत्नीच्या निधनानंतर भूषण एकटाच त्याच्या मुलाचा सांभाळ करत आहे. अभिनेत्री स्मिता शेवाळे. यंदा कर्तव्य आहे या चित्रपटातून प्रेक्षक पसंती मिळवलेली अभिनेत्री स्मिता शेवाळे ही सुद्धा सिंगल पॅरेंट आहे. स्मिताने चौदा फेब्रुवारी दोन हजार तेराला राहुल ओडक यांच्याशी लग्नगाठ बांधली होती. तर या दोघांना कबीर नावाचा एक गोंडस मुलगा देखील आहे. परंतु लग्नाच्या काही वर्षानंतर स्मिता आणि राहुल यांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला आणि आता स्मिता नवऱ्यासोबतच्या घटस्फोटानंतर एकटीनेच तिच्या मुलाचा सांभाळ करत आहे. neena kulkarni. ज्येष्ठ अभिनेत्री neena kulkarni यांनी अभिनेते दिलीप कुलकर्णी यांच्यासोबत लग्न केलं होतं. तर नीना यांना सोहा व दिविश नावाची मुलं असून नीना यांचा मुलगा फिल्म मेकिंगमध्ये कार्यरत असून त्यांची मुलगी सोहा याच क्षेत्रात कार्यरत आहे. neena kulkarni व दिलीप कुलकर्णी यांचा संसार सुखाचा चालत असताना दिलीप कुलकर्णी यांचं हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालं. परंतु पतीच्या निधनानंतर खचून न जाता नीना यांनी त्यांच्या दोन्ही मुलांचा सांभाळ करत त्यांना लहानाचं मोठं केलं. shubhangi gokhale. ज्येष्ठ अभिनेत्री shubhangi gokhale व दिवंगत अभिनेते मोहन गोखले यांच्याशी प्रेमविवाह केला होता. तर यांना एक मुलगी असून मोहन गोखले व shubhangi gokhale यांची मुलगी सखी गोखले अभिनय क्षेत्रात कार्यरत आहे. परंतु एकोणीसशे नव्याण्णव साली मोहन गोखले यांचं दुर्दैवी निधन झालं. मोहन गोखले यांच्या निधनानंतर shubhangi gokhale यांनी त्यांच्या मुलीचा एकटीनेच सांभाळ केला व पतीच्या निधनानंतर त्यांनी दुसरं लग्न न करता एकटीनेच आयुष्य जगण्याचा निर्णय घेतला. प्रिया बेर्डे. दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे व प्रिया बेर्डे हे सिनेसृष्टीतील प्रसिद्ध जोडप्यांपैकी एक जोडपं होतं. परंतु दोन हजार दोन साली लक्ष्मीकांत बेर्डे यांचं दुर्दैवी निधन झालं. लग्नाच्या सात वर्षानंतरच प्रिया बेर्डे यांनी पतीला गमावलं. परंतु लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या पश्चात प्रिया बेर्डे यांनी त्यांच्या दोन्ही मुलांचा एकटीने सांभाळ केला. तर प्रिया व लक्ष्मीकांत बेर्डे यांची अभिनय व स्वानंदी ही दोन मुलं अभिनय क्षेत्रात कार्यरत असून त्यांचा मुलगा अभिनयने काही चित्रपट देखील केले आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.